वाळूज महानगर एन आर बी कंपनी ते राजयोग हॉटेल दरम्यान मुख्य मार्गावर ऑइल गळती झाल्याने गुरुवारी सकाळी कंपनीतून ये जा करणारे आठ ते दहा दुचाकीस्वार वाहन घसरून रस्त्यावर पडले. त्यात तिघे जण गंभीर गंभीर तर अन्य किरकोळ जखमी झाले. घटनास्थळी दाखल झालेल्या एम I D सीच्या अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर पाणी मारून रस्ता वाहतुकीसाठी सुरू करून दिला.
वाळूज औद्योगिक परिसरात एन आर बी चौकात पाच डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजून पंधरा वाजेच्या सुमारास भरधाव जाणाऱ्या एका टँकरमधून अचानक ऑइल गळतीला सुरुवात झाली. त्यानंतर तो टँकर एन आर बी कॉर्नरपासून पुढे तिसगावच्या दिशेने सुसाट निघून गेला. ज्या मार्गावर ऑइल सांडलं होतं त्या वाहनांच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार घडला. तो चालक वाहनासह पसार झाला. पोलीस प्रशासनानं संबंधित वाहन चालकाचा शोध घेऊन त्याच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी जखमी कामगार आणि त्यांच्या नातेवाईकांतून होतीये. ऑइलमुळे दुचाकीस्वार वाहनांचा तोल जाऊन वाहन चालक रस्त्यावर घसरून पडत असल्याची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पाण्याचा वापर करून ऑइल काढण्याचा प्रयत्न केला. Bureau report, A I news, Waluj Mahanagar.